धम्म बुद्ध का अपना कर, धम्म बुद्ध का अपना कर, दिल को राहत मिली। हो धम्म बुद्ध का अपना कर, दिल को राहत मिली। त्याग कर सब कुछ मैं अब बुद्ध की ओर चली। हो त्याग कर सब कुछ मैं अब बुद्ध की ओर चली।
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
पल भर का है जीवन अपना, दिल बहलाए झूठा सपना। पल भर का है जीवन अपना, दिल बहलाए झूठा सपना। जाग गई मैं नींद से जब ये आँख खुली, हो जाग गई मैं नींद से जब ये आँख खुली। त्याग कर सब कुछ मैं अब बुद्ध की ओर चली। हो त्याग कर सब कुछ मैं अब बुद्ध की ओर चली।
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. माझे नाव जोहर श्रीराम कांबळे आहे. मी सर्वसाधारण तुमच्या आमच्यासारखीच मी स्त्री आहे. मला पण चार मुलं आहेत, एक मुलगी आहे आणि माझे शिक्षण काही खूप झालेलं नाही आहे. तरी पण मला आधीपासूनच, म्हणजे बालपणापासूनच माझ्या वडिलांनी जे मला संस्कार दिले, तेच मी सांभाळून ठेवलं आहे. आणि मला लहानपणापासूनच माझे बाबा साधू संतांच्या संगतीत राहायचे आणि ते मला खूप चांगले चांगले शिकवायचे. मी पण माझ्या मुलांना जो माझ्या संस्कार झाले ते माझ्या मुलांना दिले आणि आज माझे मुलं, मला सांगायची गरज नाही की माझे मुलं कशी आहेत आणि खरोखरच धम्माच्या मार्गावर आहेत. आणि मी जे धम्माच्या मार्गावर आहे आणि चालत आहे आणि जे मी करत आहे त्याचा परिणाम तुम्ही पाहू शकता. एक वेळ अशी होती माझी की मला पोटभर अन्नही मिळत नव्हतं, एक वेळ होती तर. पण आज मी जे धम्माचं कार्य करत आहे आणि कुणाला हे धम्माचं दान देणं हे श्रेष्ठ दान आहे. मग आता मी जे भगवान बुद्धाची मूर्ती जे दान मी दिलं आहे हा नंतरचा भाग आला, पण आम्ही आधी धम्माचं दान देते आणि धम्माचं दान देऊन जे काही मला जमते ते मी कुणाला सांगत असते, उपासिकांना सांगत असते की हे केल्याने काय होतंय आणि खरोखरच तुम्ही धम्माचं केल्यानं कुणाप्रती जर चांगली भावना असली आणि दिल्याने काही कमी होत नाही, तुम्ही द्याल तरच तुम्ही घेऊ शकता, नाही तर तुम्ही घेऊ शकत नाही. काय करणारा, शेवटी आपण मेल्यावर निव्वळ खाली हाताने जातो. म्हणून आज मी सांगू इच्छिते, इथे उपस्थित असलेल्या सगळ्या उपासक, गरीब असाल तरी चालेल, एक पोळी असेल, अर्धी पोळी असेल, पण तुम्ही दिल्यासारखं तुम्हाला समाधान कुठंच मिळणार नाही. म्हणून तुम्ही कुणीही कुणाला तरी देत राहा, तुम्ही करत राहा आणि दोन शब्द त्यांना चांगले सांगत राहा. धम्मदान खरंच हे श्रेष्ठ दान आहे. तुम्ही सांगा का पुढचा व्यक्ती तुमचं पाहून आचरण करेल, असंच तुम्ही वागणं करा, असंच तुम्ही वागा. नाहीतर निव्वळ माझ्याकडे हे आहे ते आहे म्हणून काहीच होत नाही. तुमचं केल्यावर असं दुसऱ्याने समजलं पाहिजे की नाही बा, ही काहीतरी करत आहे तर आपणही काहीतरी करायला पाहिजे आणि ते करा. खरोखर आपोआप तुमच्यात बदल होईल. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. श्रद्धेशिवाय तुमचं काहीच होत नाही. श्रद्धा असेल तर खरोखर तुम्ही मनपूर्वक ते भगवंताची मूर्ती समजू नका कुणालाही. आता कालच मला मिळाले का आम्हाला काही दान तुम्ही करा, चंद्रपूरचे लोक आले, त्यांनी वेगळं सोसायटीतर्फे की काहीतरी तर्फे म्हटलं का आम्ही ते नेत आहोत. मी म्हटलं विहाराचं तुमचं नाव काय आहे? वाईट वाटेल तरी चालेल, पण मी खरं बोलते, मी खरं बोलते आणि दुसऱ्याला खोटं बोलू देत नाही. काय नाव ठेवणार आहात तुमच्या विहाराचं? कारण त्यांनी वेगळंच काहीतरी सांगितलं. मी म्हटलं अशा ठिकाणी मी कधीच दान देत नाही. जे विहार असेल, काहीतरी तथागताच्या नावाचं म्हणा, कुठलं काही असेल तिथेच मी दान देते, अन्यथा नाही.
तर ते म्हणत आमचं तसं नाही आहे, नाही आहे तर मी देणार नाही, खरं बोलली एकदम. मग त्यांनी म्हणे नाही नाही आई असं करू नका, आम्ही आजच्या आज मिटिंग घेतो ना त्या विहाराचं आम्ही नाव ठेवतो ना ते करून आम्ही इथे येतो. असं म्हटल्यावर खरंच त्यांनी एक चेक केलं आणि त्यांचं नाव बघून मी खुश झाली. मला खूप आनंद झाला की आज भगवान बुद्ध एवढे मोठे महान होऊन गेले की ते कुणीच नाही, त्यांच्यासारखं कुणी होणार नाही ना पुढे होणार नाही, मग तुम्ही का नावामध्ये कंजूशी करता? आणि त्यांचं नाव पण मी खुश झालो. असंच दुसरं एक होतं, दोन गावचा अनुभव आला मला. दुसरं एक होतं, मी म्हणलं विहाराचं नाव काय, त्यांनी प्रशिक सांगितलं. प्रशिक सांगितल्यावर मी म्हटलं ते प्रज्ञाशील करुणा जरी असेल तर मग ते बुद्धविहार असं म्हणा ना, प्रज्ञाशील करुणा बुद्धविहार असं नाव ठेवलेलं मला चालणार नाही. हे प्रशिक म्हटलं कुणी नाव ठेवते कुठल्याही मुलाचं, हे असं जमणार नाही. भगवंताचं नाव तुम्ही त्या मुलाच्या नावात ठेवले कसं शक्य आहे? होऊ शकत नाही. त्यांचा आम्ही एक तीळ मात्रही सुद्धा नाही, त्यांच्या गुणात नाही आमच्यात काय फरक आहे, काहीच नाही. असं म्हटल्यावर मग त्यांनी पण आपलं नाव बदलवून ते आणलंय. आणि नेहमीसाठी तुम्ही आपलं चांगलं चांगलं नाव ठेवा. तथागताचे किती गुण आहेत त्या गुणाचं स्मरण तुम्ही केलं, बघा तुमच्यामध्ये काय बदल होईल हे तुम्हाला आपोआप कळेल. म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छिते, आज एका बाईने असंच म्हटलं, ते खेडेगावात मी एक मूर्ती दान दिली, एवढं दुष्काळ पडलं म्हणे, एवढा दुष्काळच्या भेगा पडल्या म्हणे, आम्हाला शेतात पेरणी करायची की नाही असं विचार पडलं म्हणे. पण आई ज्या दिवशी तुम्ही मूर्ती दान आमच्या गावामध्ये दिली, गेल्याबरोबर एंट्री झाल्याबरोबर ते शिवेवर आले होते पुष्कळ लांब. भंतेजीनं सांगितलं का मूर्ती दान देताना एकदम शिवेच्या बाहेर सगळ्यांनी गोळा व्हायला पाहिजे, ते मूर्ती समजू नका, प्रत्यक्ष भगवंताले समजा. जशी मूर्ती एंट्री झाली तुमच्या गावात म्हणे पाण्याचा वर्षाव झाला म्हणे तिथे. बापरे, मला इतका आनंद झाला की म्हटलं बघा पहा काय होऊ शकते. तुमच्या मनात श्रद्धा असेल तर नक्कीच काहीतरी होऊ शकते. आणि मी सगळ्यांना विनंती करते, आज ते भगवान बुद्धाची जी प्रतिमा तुमच्याकडे मी दान दिली, चांगल्याने केली, चांगल्याने मनापासून मी देत आहे. मी आजच दिली असं नाही, कमीत कमी 40 झाल्या आणि आता हे 43 म्हणजे 45 होते ना, आता 5 मूर्त्या अजून आल्या आहेत माझ्याकडे, 3 देऊन झाल्या, परत 2 आहेत. असं समजू नका की आई काय मुलाचा पैसा येतो हे करते, असं काही समजू नका. कुणाजवळ किती पैसा असतो, किती सोनं असतं, पण कुणाला 10 रुपये द्यायची सुद्धा इच्छा होत नाही. मनात जर श्रद्धा असेल तर तुम्ही देऊ शकता. परत तुमच्याकडे खूप भात आहे, भाजी आहे, सगळं काही आहे, कोणी दारात आलं तर तुम्ही एक पोळी सुद्धा देऊ शकत नाही, आहे गंजभर. त्याच्यासाठी श्रद्धा पाहिजे, देण्याचं ते पाहिजे काहीतरी, तर तुम्ही देऊ शकता. म्हणून आज एवढंच बोलते, मी माझ्या प्रती काही सांगू शकत नाही, मी एवढंच सांगू शकते, आधी मला पोटभर अन्न मिळत नव्हता, आज मी किती लोकांना दीक्षाभूमीवर आज म्हणजे माझी मुलगी मानतेला यांनी सगळं जेवणाचं त्यांनी आपल्या गावून बनवून आणलं. मी दीक्षाभूमीवर 30-40 लोकांच्या दर पौर्णिमेला मी भोजनदान घेऊन जायची.
जे मला खायला मिळत नव्हतं, इतक्या लोकांना भोजन हे कसं काय घडलं? काय चमत्कार आहे का? चमत्कार नाही, हे फक्त माझी श्रद्धा आहे. आणि आता कोरोना लागल्यापासून मी म्हणजे भोजनदानाचं दीक्षाभूमीचं बंद झालं आणि माझी बुद्धमूर्ती द्यायचं हे मी ठरवलं. आणि भगवंताला फक्त तीन मागते, म्हणजे काय ते काही म्हणा असं की भगवंता मला मरेपर्यंत फक्त मला दान देऊ दे, मरेपर्यंत काही नाही काय फुलाची पाकळी का असो ना, मी दान दिलं पाहिजे रोज काहीतरी. दुसरं मागते का आम्हाला दोघांचं जो आयुष्य आम्हाला मिळालं आहे, माझं 80 आणि हे 90, म्हणजे किती आयुष्य झाला. इतके वर्ष कोणी जगत नाही, आम्ही जगत आहोत, सुखरूप आहोत, सुखरूप आहोत. सांगायचं म्हणजे असं की आम्हाला एवढं मोठं आयुष्य मिळालं हे असं तसं नसते, काहीतरी पुण्य असते, थोडंफार का असो ना ते पुण्य असते. तसंच तुम्ही पुण्य मिळवा, आयुष्य मिळवा. आणि तिसरं काय मागते, भगवंता मी तर एवढी जगली, माझ्या पतीने मला मशानापर्यंत नेऊन दिलं पाहिजे हे मागत आहे. आणि मी माझं ते आयुष्य जे आहे मी ते पण दान दिलं आहे, माझं देहदान. आज 10-12 वर्ष झाले मी देहदानाचं फॉर्म भरलं, मेडिकल कॉलेजला लिहून दिलं, कारण मेल्यानंतर राखच होते ते शेवटी. आणि आपण मेडिकल कॉलेजला आपण देहदान जरी केलं त्याच्यातलं कुठलं नाही कुठलं अवयव म्हणा काहीतरी कुणाच्या तरी उपयोगी लागेल, हे तुम्ही तरी म्हणजे असं करा का आम्ही तरी काहीतरी करू. मी एक पाहिलं, ते कुठले आहेत, अकोल्याचे आहेत, ते त्यांनी काय केलं, मरताना पटकन नाही तर फोन केलं आणि आईचे डोळे दान दिले. म्हणजे लगेच हे केलं तर डोळे दानही देऊ शकता. मी माझे डोळे दानही केले, माझा देहही दान केला आणि सगळे केले. आणि आज मी तुमच्या समोर, मला कुठला आजार नाही आणि कुठलं काय नाही, फक्त पायाचा ॲक्सिडेंट झालं म्हणून मला आहे, नाही तर मला कुठलं काही नाही. आणि तुमच्या सगळ्यांच्या आणि भंतेजींच्या आणि भगवंताच्या आशीर्वादाने मी सुखरूप आहे. माझा परिवार चांगला आहे, माझे मुलं चांगले आहेत. अजून मला काय पाहिजे? मला काय म्हणतात, आई तुमचे चार मुलं आणि एक मुलगी आहे, मला याच्यातून एकतरी बदमाश का निघाला नाही, असं कुठलं तुम्ही जन्मघुटी तुम्ही दिल्या. आता जन्मघुटी म्हणजे आई काय देऊ शकते? मलाच खायला नव्हतं, फक्त संस्कार. काय म्हणतात, फक्त संस्कार तुम्ही चांगलं द्या. कसं घडवायचं, काय करायचं ते आईनं बाबूजी, बाबूजी टीचर होते, ते कडक होते, मुलांना चांगली शिस्त लावली, मी संस्कार दिले आणि आज सगळ्या लोकांच्या पुढे माझे मुलं आहेत आणि भंतेजींचा आशीर्वाद आहे. मला धम्म मिळाला, भगवंत मिळाले आणि मी सुखी आहे. तुम्ही सुद्धा सुखी समाधानी राहा. आणि मी जे प्रतिमा दिली आहे तुम्हाला ते भगवान बुद्ध समजून त्यांचे रोज रात्रंदिवस चिंतन मनन करा आणि सुखी राहा, तुमचं कल्याण हो, हेच मी मनोकामना करते. साधू, साधू, साधू.
आपण आपल्या जोहार आई उपासिका यांनी जो दान उत्सव इथे आयोजित केला आहे, त्या निमित्ताने एकत्रित जमलो आहोत.
उपासिका आणि बाबा दोघेही फार श्रद्धावान आहेत. त्यांनी आपल्या श्रद्धाबळाने, श्रद्धेच्या आधाराने खूप सारे पुण्य केलेलं आहे. बुद्ध शासनाला वाढवण्यासाठी जे जे काही सहकार्य करता येईल त्यांनी केलं आणि त्यांचे सगळा परिवारच करतो. खूप मोठं धम्माचं काम करतात. विशेष म्हणजे त्यांच्या अंतःकरणातील पुण्यचेतना फार महान आहे, मोठी आहे. ती पुण्यचेतना अशी आहे की एखाद्या व्यक्तीला भगवान बुद्ध मिळावेत किंवा एखादं गाव असेल, नगर आहे, त्या त्या नगराला तर भगवान बुद्ध मिळावेत अशी भावना ते बाळगतात आणि त्या भावनेतून ते त्या गावामध्ये भगवंताची प्रतिमा असेल किंवा बुद्धविहारासाठी सुद्धा काही ना काहीतरी ते दान देतातच. आणि त्यांची ही पुण्यपारमी निश्चितच बुद्ध शासनाला वाढण्यासाठी खूप कामी पडते. भगवान बुद्धांची प्रतिमा कोणत्याही नगरामध्ये किंवा कुठेही स्थानापन्न होणे म्हणजे तिथे भगवान बुद्ध असणे, तिथे भगवंताचा धम्म असणे असते. एखाद्या व्यक्तीच्या हृदयामध्ये त्या भगवंताच्या प्रतिमेला बघून मनात श्रद्धा मात्र जरी उत्पन्न झाली, त्या व्यक्तीच्या हृदयातील श्रद्धेचं अस्तित्व म्हणजे धम्माचं अस्तित्व आहे. मग असं धम्माचं अस्तित्व वाढण्यासाठीचं एक महान काम आपल्या उपासिका करतात, जोहाराई करतात. तर त्यांच्या या पुण्यकर्माचं खूप मनापासून अनुमोदन आहे आणि याच प्रकारचं त्यांना आणखी पुण्य करण्याचं सौभाग्य मिळो. हे पुण्यकर्म त्यांना आणि या पुण्यकर्माला बघून मनात प्रसन्नता जागवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सगळ्या प्रकारचे सुख शांती मिळण्यासाठी आणि परमनिर्वाण मिळण्यासाठी हेतू बनो या सद्भावनेतून मी मंगल कामना करतो. मी आपल्या सगळ्या समाजातील सगळ्याच लोकांना हे सांगू इच्छितो की आज भगवान बुद्ध सशरीराने नाही आहेत, सशरीराने आज जिवंत नाही आहेत, पण आज भगवान बुद्ध धम्मरूपाने जिवंत आहेत. तर भगवान बुद्धांना <clears throat> तुम्हाला पाहण्यासाठी, त्यांचं दर्शन करण्यासाठी तुम्ही धम्माला पाहिलं पाहिजे, धम्माला शिकलं पाहिजे, धम्माला धारण केलं पाहिजे. तुम्हाला निश्चितच भगवान बुद्ध तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर भगवान बुद्धांच्या धम्माचं अस्तित्व टिकून ठेवायचं असेल तर आपल्या धम्माचे जे चिन्ह असतात किंवा प्रतीक आहेत त्यांची जोपासना केली पाहिजे. त्याच्यामध्ये विशेष करून जसे भगवान बुद्धांची प्रतिमा असते, तर हे प्रतीक म्हणजे बुद्ध शासनाचं अस्तित्व आहे. ओके, तसेच बुद्ध शासनाच्या अस्तित्वाचे अनेक असे प्रतीक आणि सिम्बॉल्स असतात, त्यांची जोपासना केली पाहिजे. जसे आपल्या तुमच्या गावातील बुद्धविहार आहे, ते सुद्धा आपल्या धम्माचं एक अस्तित्वाचं प्रमाण आहे. म्हणून आपल्या बुद्धविहारांना तुम्ही जोपासा, भगवंताच्या प्रतिमांना भगवंतासारखं समजून त्या प्रकारे त्यांची पूजा वंदना करा. निश्चितच हे कार्य लोककल्याणाचं कार्य बनेल. भगवान बुद्ध असं म्हणतात, ज्या कोणत्या प्रदेशातील लोक भगवान बुद्ध किंवा ज्या नगरातील लोक, गावातील लोक भगवान बुद्धांची सेवा करतात, पूजा वंदना, मान सन्मान करतात, धम्म आणि संघाचा मान सन्मान करतात, तो समाज, तो गाव नेहमी वृद्धीच करतो म्हणतात. त्या गावातील लोक खूप महान पुण्य संचित करतात आणि त्या लोकांची धम्मामध्ये उन्नतीच होते. पण जेव्हा कधी ज्या कोणत्या समाजातील लोक बुद्ध धम्म संघाचा सन्मान करणं विसरतील किंवा विसरून जातात, तर भगवान बुद्ध म्हणतात त्या ठिकाणचा जो धम्म आहे हळूहळू तो नष्ट होत जातो. म्हणजे धम्माला अस्तित्वामध्ये ठेवायचं असेल, वृद्धिगत करायचं असेल, तर आपल्या समाजात सगळ्या लोकांनी, भिक्खू भिक्खुनी, उपासक उपासिकांनी या प्रकारे तीन रत्नांचा सन्मान आपण केला पाहिजे. तर प्रत्येकांच्या गावात जे बुद्धविहार आहे आणि त्या बुद्धविहारामध्ये भगवंताची प्रतिमा आहे, तर त्यांना साक्षात भगवान बुद्ध आहे, ते भगवंताचं निवासस्थान आहे अशी भावना ठेवून एक सन्मान दिला पाहिजे, गौरवाचा तिथे व्यवहार केला पाहिजे. निश्चितच हे काम सुद्धा दिसायला छोटं वाटते, परंतु हे बुद्ध शासनाला टिकून ठेवण्यासाठी फार मोठं काम आहे. तर हे अशाच प्रकारे टिकून ठेवण्यासाठीच हे काम उपासक उपासिका करतात, त्यांच्या पुण्याचं खूप अनुमोदन आहे. तर हा एक संदेश तुमच्यासाठी सुद्धा आहे की तुम्ही सुद्धा बुद्ध धम्म संघाचा उचित रूपाने सन्मान करीत जा. त्याच्यानंतर चौथा अंग येते शीलाच्या बाबतीमध्ये, शीलाचा सन्मान करा. हे चार गुणधर्म जर तुमच्याकडे असेल, या चार गुणधर्माचा तुम्ही सन्मान करत असाल, तुमची धम्मामध्ये सतत उन्नतीच राहणार आहे. तुम्ही हळूहळू का होईना क्रमशः तुम्ही निर्वाणाकडे जाल, सुखाकडे जाल तुम्ही. आणि बाबासाहेबांनी म्हटलंय की तुम्ही अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारे बनलं पाहिजे. तर हे माध्यम आहे. जसं तुम्ही हे धम्म आचरणात आणता, तुमचं जीवन हळूहळू अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारं बनते किंवा प्रकाशाकडून प्रकाशाकडे जाणारं बनते. तर हा संदेश लक्षात ठेवून आपलं जीवन मंगलमय बनवा. नमो बुद्धाय. ठीक.